मम्मी.
और एक निकल है, उनको बोला तब आ जाना बाजू वाला साइड.
अरे.
ग्लास.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली आज आम्ही जातो आहे गावाला. तर पुणे टू सोलापूर आमचा प्रवास आहे. तर आता लवकर उठलो आम्ही, उठून सगळे कामं पण झाले, कपडे भांडे. छान असे पालकचे पराठे बनवून घेतले मी ब्रेकफास्टसाठी आम्हाला सगळ्यांना. संतोष पण आहेत जेवायला, ते नाही येत आहेत गावाला. मी आणि दोन लेकरं माझे तिघच जातो आहे आम्ही, तर ते नाही येत आहे. तर आता लवकर लवकर पराठा बनवून घेते आणि मग तयार होते आणि मग आम्ही निघू. कशाने जाणार आहे ते मी तुम्हाला सांगेन, तर तुम्ही पुढे पुढे ब्लॉग बघा न स्किप करता. तर मी दाखवेल तुम्हाला की आम्ही कशाने जातो आहे म्हणून. तर चला आता पटापटा मी रेडी होते आणि मग आम्ही निघू. श्रेया श्रेयस गेलेले आहेत आंघोळीला, त्यांचं पण ऑलमोस्ट रेडी झालेलेच आहेत ते. आता चहा वगैरे सगळं झालेलं आहे त्यांचा, नाश्ता बस राहिलेला आहे, कपडे प्रेस वगैरे सगळे झाले आमचे. तर आता चला तयार होते मी पण. तर फायनली रेडी झालेले आहे मी आणि बॅग वगैरे सगळी पॅक झाली आहे. संतोष ड्रॉप करतायत आम्हाला. तर आम्ही निघतोय आता, येऊ खूप लवकर आम्ही पुण्याला परत.
पप्पा खायला.
इकडे.
अरे एवढं बघून घेतलं का? नऊची होती, नऊ.
बाय बाय. हम अभी हम आता चाललोय सोलापूरला. सोलापूर, पुणे टू सोलापूर. आम्ही तुमसे दो घंटे बाद हम पहुंचेंगे. तुमको हम उधर छोड़ देंगे, तुम हमारे साथ ही आओगे, पर हम जब वहां से निकलेंगे तब तुम भी वहां से निकलेंगे. हम दो दिन में निकल जाएंगे, तुम भी.
नाही, तुम्ही दोघं.
तर फायनली आता आम्ही आलेले आहे माझ्या काकूच्या घरी आणि आता सगळेजण मिळून आम्ही खेळायला बसलेले आहे. सगळे बहिणी एकत्र आहेत इकडे. आणि चला आता मी ब्लॉग इथेच एंड करते आणि उद्या टाकते पुन्हा एक नवीन ब्लॉग. तर बघा तुम्ही, आता खूप सगळे एन्जॉय करतो आहे आम्ही. तर यूट्यूबवर शॉर्ट वगैरे टाकेन, ते पण तुम्ही बघा.